शिवसेनेच्या वतीनं भव्य स्वागत कमानीचा श्री.गणेशा. मिरज शहरात साकारणार ऑपरेशन सिंदूर. मिरज शहर शिवसेनेची गणरायाच्या स्वागतासाठी जोरदार तयारी. मिरज शहरामध्ये गणेशोत्सव हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गणरायाच्या स्वागतासाठी भव्य अशा स्वागत कमानी उभारल्या जातात. विशेष म्हणजे शिवसेना मिरज शहर अध्यक्ष किरणसिंग राजपूत यांच्या वतीनं उभा केलेल्या स्वागत कमानीचं खास आकर्षण ठरते. यावेळी शहर प्रमुख किरणसिंग राजपूत व तालुका संघटक गजानन भाऊ मोरे यांच्या नेतृत्वाखाली तब्बल 73 फूट स्वागत कमान उभारण्यात येत असून ऑपरेशन सिंदूरची प्रतिकृती साकारण्यात येत आहे. शहरामध्ये सर्वात पहिली व भव्य दिव्य अशी स्वागत कमान उभारण्याचा शुभारंभ करण्यात आला. खास गणरायाच्या स्वागतासाठी आणि विसर्जन मार्गावर 9व्या व 11व्या दिवशी महाराणा प्रताप चौक इथं स्वागत स्टेज उभारण्यात येत आहे. गणरायाच्या स्वागतासाठी मिरजकरांच्या अभिमानासाठी शिवसेना मिरज शहर वतीनं जोरदार तयारी सुरू केली आहे.
यंदा गणेशोत्सव काळामध्ये गणेशोत्सवाच्या मिरवणुकीसाठी शिवसेना मिरज शहराच्या वतीने स्वागत कमान सुसज्ज पद्धतीने उभारणार असून भव्य दिव्य 60 बाय 73 फूट अशी स्वागत कमान आम्ही शिवसेना मिरज शहराच्या वतीने उभा करत आहोत. आज त्या कमानीसाठी भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. त्यावेळी आमचे शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख मान्य बजरंगभाऊ पाटील, महिला आघाडीच्या सुनीताताई मोरे, आमच्या रुक्मिणीताई आंबिगिरी, आमचे शिवसेनेचे माजी सावले असलेले गजानन भाऊ मोरे, आमचे तालुका प्रमुख महादेव सातपुते, सुहाना भाभी असे बरेच पदाधिकारी, आमचे महादेव काका गाडगीळ या सर्वांनी मिळून आम्ही आज भूमिपूजन केलेलं आहे. आमचे जिल्हा प्रमुख माननीय महेंद्र भाऊ हे येणार होते, पण काही कारणास्तव ते आले नाहीत. पण आज अगदी व्यवस्थित भूमिपूजन झालेलं आहे. त्या प्रसंगी आमचे अमोल रणधीर, आनंदसिंग राजपूत, यश पाटील, अलकुंटे पहलवान, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते व यावेळेस पाचव्या दिवशीच कमान उभा राहील असं आम्हाला वाटतंय ना, आम्ही त्या पद्धतीने आम्ही सुरुवात केलेली आहे. आम्ही यावेळेस दोन चित्राची आम्ही पाहणी करून ठेवलेली आहे. एक तर असणार मिशन सिंदूर किंवा आमचे भारताचे सूर्यरत्न असं म्हणणारे आमचे महाराणा प्रताप यांचा हल्दीघाटी युद्ध, असे दोन प्रकारचे आम्ही चित्र तयार केलेले आहेत. ती चित्र आम्ही आज रात्री प्रमुख पदाधिकारी बसून फायनल करून हल्दीघाटी युद्ध का मिशन सिंदूर आम्ही हे फायनल करून आम्ही चित्र लावतो.
यावेळी माजी जिल्हाप्रमुख बजरंग भाऊ पाटील, माधव गाडगीळ, महादेव सातपुते, सुनीताताई मोरे, रुक्मिणी अंबिगिरे, सुहाना नदाफ, सचिन अलकुंटे, आनंद सिंग राजपूत, यश पाटील, अमन सय्यद, सुमित वैरागे, प्रेम देसाई, संतोष झांबरे, अंदणान खामने उपस्थित होते.